Akola जिल्ह्यातील Murtizapur सोमवारी सायंकाळी राष्ट्रीय महामार्गावर STBus आणि दुचाकीची धडक होऊन पंचवीस वर्षीय युवकाचा मृत्यू झाला, तर साथीदार गंभीर जखमी आहे. अपघातामुळे महामार्गावरील वाहतूक काही काळ विस्कळीत झाली. Akola जिल्ह्यातील Murtizapur सोमवारी सायंकाळी झालेल्या अपघातामुळे परिसरात खळबळ उडाली आहे. राष्ट्रीय महामार्गावर व्यास हॉटेलजवळ बुलढाणावरून नागपूरकडे जाणाऱ्या STBusला Murtizapur कडून कोळंबीकडे जाणाऱ्या दुचाकीची धडक बसली. या अपघातात कोळंबी गावातील पंचवीस वर्षीय आयुष गाडगे याचा मृत्यू झाला, तर त्याचा साथीदार प्रथमेश भोयर गंभीर जखमी झाला आहे. धडकेनंतर महामार्गावर काही वेळ वाहतूक ठप्प झाली होती. अपघाताची माहिती मिळताच Murtizapur पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला आणि वाहतूक सुरळीत केली. जखमी प्रथमेश भोयर याला सुरुवातीला उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले, मात्र प्रकृती गंभीर असल्याने पुढील उपचारासाठी Akola जिल्हा सर्वोपचार रुग्णालयात हलविण्यात आले आहे. प्रत्यक्षदर्शींनी दिलेल्या माहितीनुसार मृतक युवक रॉंग साईडने वाहन चालवत होता, तसेच त्याने हेल्मेट न घातल्याने अपघातात डोक्याला गंभीर दुखापत झाली. या संदर्भात Murtizapur पोलीस ठाण्याचे निरीक्षक अजित जाधव यांनी सांगितले की वाहतुकीचे नियम पाळले आणि हेल्मेट वापरले असते तर हा जीव वाचला असता. या घटनेनंतर नागरिकांनीही नियमांचे पालन करण्याचे आवाहन केले आहे. वाहतुकीचे नियम पाळणे, हेल्मेटचा वापर करणे आणि वेगावर नियंत्रण ठेवणे हेच अशा दुर्दैवी घटनांना आळा घालण्याचा मार्ग असल्याचे मत व्यक्त होत आहे.